स्मार्ट गृहिणींसाठी स्मार्ट किचन टिप्स. 1. तळणीचे मोदक बनवताना त्यामध्ये थोडासा रवा आणि दुधाचे मोहन घालून बनवा. यामुळे मोदक छान खुसखुशीत आणि चविष्ट होतात. 2. LCD TV किंवा कोणतीही स्क्रीन पुसण्यासाठी मऊ कपड्याचा वापर करा. यामुळे TV अलगद पुसला जातो आणि अगदी नव्यासारखा स्वच्छ दिसतो. 3. कोणत्याही केकचा बेस तळाला लागू नये म्हणून भांड्याच्या तळाला तूप लावावे. त्यावर बटर पेपर पसरवावा आणि नंतर थोडासा मैदा भरभरून त्यावर केकचे मिश्रण टाकावे. नंतर केक बेक झाल्यावर तुम्ही तो बटर पेपर काढू शकतात. यामुळे केक बेसला जळत नाही. 4. इडली किंवा डोशाचे पीठ आंबवण्यासाठी ॲल्युमिनियमच्या भांड्यात कधीच ठेवू नये. ते आरोग्यासाठी चांगले नसते, म्हणून स्टील किंवा काचेच्या भांड्याचा वापर करावा. 5. दही जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवून खाऊ नये. त्याऐवजी दही उरले असेल तर त्यामध्ये थोडेसे पाणी घालून ताक बनवा. त्यात भाजलेल्या जिऱ्याची पावडर, थोडासा चाट मसाला आणि सेंधव मीठ घालून प्यावे. खूप छान लागते. 6. चहा गाळून घेतल्यानंतर चोथा उरला असेल तर त्यामध्ये थोडेसे डिटर्जंट पावडर, गरम पाणी घालून चांदीच्या वस्तू किंवा चांदीचे दागिने 5 ते 10 मिनिटे ठेवा आणि नंतर ब्रशने घासून घ्या. चांदीच्या वस्तू अगदी नव्यासारख्या चमकतील. 7. कांदा भजी बनवताना त्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि जिरे मिक्सरला बारीक करून घाला. यामुळे कांदा भजी अधिक चविष्ट लागेल. 8. पुरणपोळी बनवताना पुरण जर पातळ झाले असेल तर एका कॉटनच्या कापडमध्ये पुरण भरून ठेवावे. थोड्या वेळाने जास्तीचे पाणी कापड शोषून घेईल आणि पुरण घट्ट होईल. तुम्ही हलक्या हाताने देखील पिळू शकतात, त्यामुळे पुरणमधले पाणी बाहेर गळले जाईल. 9. दररोज खाण्यासाठी लागणारे लोणचे एका छोट्या बरणीत काढून ठेवावे. सतत लोणच्याच्या बरणीला उघडबंद केल्यामुळे लोणचे लवकर खराब होते. 10. शेंगदाण्याची चटणी बनवताना त्यात कढीपत्त्याची थोडी पाने घालावीत. यामुळे चटणीला चव खूप छान येते. 11. कोणत्याही पदार्थामध्ये गरम मसाला घालताना फोडणीमध्ये थोडासा आणि गॅस बंद करण्यापूर्वी 5 मिनिटे आधी थोडा अशा पद्धतीने गरम मसाला घाला. यामुळे भाजीला खमंग वास येतो आणि चव देखील छान येते. 12. काजू व इतर ड्रायफ्रूट्स खवट होऊ नये म्हणून त्यामध्ये 2 ते 3 लवंगा टाकाव्यात. यामुळे ड्रायफ्रूट्स तसेच चांगले राहतात. 13. शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर थोडासा ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा रवा भाजा. नंतर नेहमीसारखा शिरा करावा. यामुळे शिरा जास्त चवदार होतो. 14. कोणतेही पीठ चाळताना चाळणीमध्ये छोटीशी वाटी ठेवावी. यामुळे पीठ लवकर चाळले जाते. 15. खिचडी बनवताना त्यामध्ये थोड्या प्रमाणात सांबर मसाला घातल्यास खिचडी अतिशय चविष्ट लागते. 16. कोणतेही नॉनव्हेजचे पदार्थ बनवताना हाताला जर वास येत असेल तर त्यावर थोडेसे बाजरीचे पीठ लावून चोळून हात धुवावे.
नॉनव्हेजचा वास लगेच निघून जातो. 17. दूध पिताना नेहमी थंड दूध ऐवजी गरम करून प्यावे. थंड दूध पचायला जड असते, तसेच त्यामुळे जुलाब देखील होऊ शकतात. म्हणून नेहमी कोमट किंवा गरम करून थंड झाल्यावर दूध प्यावे. 18. वाटाणा, मटकी, चवळी किंवा चणे यांची आमटी शिल्लक राहिल्यास त्यामध्ये थोडासा कच्चा कांदा, कोथिंबीर व फरसाण घालून पाव बरोबर खावे. यामुळे भाजी देखील वाया जात नाही आणि टेस्ट देखील छान येते. 19. थंडीच्या दिवसात आलं, तुळस, गवती चहा, काळी मिरी व थोडीशी लवंग, दालचिनी घालून केलेला गरमागरम चहा शरीराची उष्णता कायम ठेवतो आणि सर्दी, खोकला या आजारांवर देखील फायदेशीर असतो. 20. मुगाची भाजी बनवताना मोड काढून बनवा व भाजी बनवण्याआधी मूग थोडेसे परतून घ्या. यामुळे भाजी अतिशय चविष्ट लागते, तसेच भाजीचा उग्र वास देखील कमी होतो. 21. टोमॅटो कच्चे असतील तर लगेच फ्रीजमध्ये ठेवू नये, बाहेरच पसरून ठेवावेत. यामुळे टोमॅटो व्यवस्थित पिकले जातात आणि साल देखील मऊ होते. 22. मोड आलेले कडधान्य शरीरासाठी पौष्टिक असतात, परंतु अतिप्रमाणात खाल्ल्यामुळे शरीरात वात वाढू शकतो. म्हणून नियमित न खाता आठवड्यातून 1-2 वेळेस खावेत. तसेच नुसते वाफवून न खाता हिंग, मसाले, तेल घालून शिजवून खा. यामुळे कडधान्यांपासून शरीरात गॅसेस होणार नाहीत. 23. ज्वारीची किंवा नाचणीची भाकरी बनवताना पिठाला जास्त दिवस झाले तर भाकरी तुटते. अशा वेळेस त्यामध्ये थोडेसे तांदूळाचे पीठ मिक्स करा. तसेच गरम पाणी घालून पीठ मळून भाकरी बनवा. भाकरी अजिबात तुटत नाही व मऊ लुसलुशीत येते. 24. तुळस, पुदिना, कढीपत्ता यांसारखे छोटी रोपे कुंडीत लावली असतील तर त्यांना जास्तीचे पाणी घालू नये. यामुळे त्यांची मुळे कुजून जातात आणि झाडाची वाढ व्यवस्थित होत नाही. म्हणून दररोज थोडे थोडेच पाणी घालावे. 25. भोपळ्याची भाजी बनवताना साल काढून भाजी बनवू नका. सालीमध्ये खूप पौष्टिक गुणधर्म असतात. तसेच साल काढून भाजी बनवल्यामुळे भाजी जास्त शिजून जाते आणि भाजीचा गचका होतो. 26. पुरणपोळीची कणिक मळताना पाण्याऐवजी शक्यतो दुधात मळावे आणि त्या दुधात चिमूटभर केशर घालावे. केशरमुळे पोळीला छान रंग येतो आणि पुरणपोळीचा स्वाद देखील वाढतो. 27. घरात जर जास्तीचे सलाद उरले असेल तर त्यामध्ये आवडीनुसार मसाले घालून सलादचे पराठे बनवा. हे पराठे अतिशय पौष्टिक असतात, तसेच सलाद देखील वाया जात नाही. 28. जर तुम्ही मोहरीच्या तेलात भाजी बनवत असाल तर भाजीमध्ये मोहरीच्या तेलाचा वास राहून जातो, म्हणून फोडणी देताना फोडणीमध्ये 2 ते 3 लवंगा घाला. यामुळे भाजीला मोहरीच्या तेलाचा वास येणार नाही. नंतर भाजी वाढताना तुम्ही लवंगा काढू शकता. 29. अनेकदा किचन ट्रॉलीज जुन्या झाल्या की त्यांच्यावर गंज चढतो.
अशा वेळी ट्रॉलीमधील सगळी भांडी काढून कापसावर किंवा एखाद्या कापडावर थोडेसे खोबरेल तेल घेऊन त्या कापसाने किंवा कापडाने ट्रॉली छान हलक्या हाताने पुसून घ्या. यामुळे ट्रॉलीमधला गंज निघून जाईल. नंतर तुम्ही डिशवॉशने घासून पुसून स्वच्छ करू शकतात, म्हणजेच ट्रॉलीचा तेलकटपणा देखील निघून जाईल. 30. द्राक्ष खरेदी करताना हिरव्या रंगाची द्राक्ष घेण्याऐवजी हलक्याशा पिवळसर रंगाचा द्राक्षांचा घड घ्या. ही द्राक्ष फ्रेश असतात, तसेच खायला देखील आंबट लागत नाहीत. 31. लोणी कढवताना तूप उतू जाऊ नये म्हणून त्यावर थोडेसे पाणी शिंपडावे. यामुळे तूप उतू जात नाही. 32. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असते, त्यामुळे मसाल्याच्या भाजीमध्ये किंवा सलाद खाताना त्यावर थोडासा लिंबाचा रस घालून खा. यामुळे शरीराला व्हिटॅमिन सी मिळते. 33. कोणतेही लोखंडाचे भांडे किंवा सुरीवर गंज चढला असेल तर त्यावर कांद्याच्या फोडी घासाव्यात. यामुळे गंज निघून जातो. 34. खारे शेंगदाणे बनवताना पसरट कढईमध्ये स्वच्छ वाळू घेऊन वाळूमध्ये शेंगदाणे भाजावे. यामुळे शेंगदाणे खरपूस होतात आणि सगळीकडून एकसारखे भाजले जातात. 35. कुकरमध्ये एखादा पदार्थ तळाला लागला असेल तर कुकरचे झाकण लावून थंड पाण्यामध्ये कुकर ठेवा. यामुळे तळाला लागलेला पदार्थ अगदी सहजपणे निघून जातो. वरील किचन टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व महत्त्वपूर्ण किचन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.